नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण एक गोडाची रेसिपी पाहतोय, कारण आता काय झालंय, सणवार अगदी जवळ तोंडावर आले आहेत. म्हणजे गणपती, गौरी, त्यानंतर मग हळूहळू नवरात्र, दिवाळी, मग काही ना काही गोड आपल्याला सारखं करायचं आहे. आज आपण एक खूप साधी रेसिपी बघतोय ज्याच्यामध्ये खूप काही साहित्य नको आणि सोनारी काम नाही. तर चला, आपल्या रेसिपीचं नाव आहे आपालू. आपालू ही जी रेसिपी आहे ही कोमटी समाजातली रेसिपी मी तुम्हाला सांगते. आपण आधी स्वयंपाकघरात जाऊन सगळं सामान बघूया. तर ही जी आपल्या महाराष्ट्रात आपण असे वेगवेगळ्या समाजाचे लोक एकत्र राहतो आणि प्रत्येक समाजाचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांचं त्यांचं एक विशिष्ट स्थान आहे, त्यांची त्यांची एक संस्कृती आहे. तर त्यामध्ये आपण कोमटी समाजाची आज रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी हे जे पीठ लागणार आहे हे मी घेतलं आहे काढून, आणि आता आपण हे पीठ एका बोलमध्ये काढून घेतोय. आपण बघा, हे 1 कप पीठ घेतलंय. आता हा माझा कप मोठा आहे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघताय. या कपाने अक्षरशः पाव कपच पाणी आपल्याला पाहिजे. हे पाव कप पाणी मी यामध्ये टाकलं एका पॅनमध्ये, आणि पॅनमध्ये पाव कप पाणी टाकल्यानंतर आपण आता गॅस लावून घेऊया. तर मी आता गॅस लावून घेतला आहे आणि हे पाणी उकळेल. यामध्ये गूळ घातला जातो. तर आता हे जेवढं पीठ होतं ह्या कपाप्रमाणे, तर अर्धाच कप आपल्याला गूळ यात घालायचा. आपल्याला याचा पाक करायचा नाही आहे. माझा गूळ हा ऑर्गॅनिक गूळ असल्यामुळे तुम्हाला तो काळा दिसतोय, पण हा गूळ गोडीला फार छान असतो आणि औषधी गूळ असतो, म्हणून मी हा गूळ घेतला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की, आणि हे आपालू टिकतात छान, 2-3 दिवस मस्त टिकतात. करून ठेवले, कोणी आलं आणि दिलं तरी चालतं. साखरेचे अपालू पण केले जातात. तर आता आपण हा गूळ यामध्ये घालतोय आणि गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, आपल्याला पाक करायचा नाही आहे गुळाचा. त्यामुळे मी फक्त हा गूळ विरघळेस्तवर हे चालू ठेवणार आहे असं.
आणि आता आपण काय करतोय, हा गूळ विरघळला पूर्ण यामध्ये की त्यात फक्त वेलचीची पूड टाकली जाते. आता हे थंड झाल्याशिवाय आम्ही वेलचीची पूड काही टाकू शकत नाही याच्यामध्ये, नाहीतर मग त्याचा काही सुगंध लागणार नाही. वेलची दाणेच टाकले जातात, वेलची भरड कुटून टाकली जाते. माझ्याकडे वेलचीची पूड होती तर ती मी वापरते. मात्र मी यामध्ये 2 चमचे खसखस मी टाकणार आहे. लक्षात घ्या, आपण पाक करत नाही आहोत. मी आता गॅस कमी करते कारण मला हा गूळच पूर्ण फक्त विरघळून घ्यायचा आहे. पाणी छान गरम झालं होतं आणि आपालूला खूप छान चव लागते. एक वेगळा पदार्थ आहे. प्रत्येक वेळेस आपण आपले हायर पदार्थ मोठेवालेच केले पाहिजे, फ्रूट श्रीखंड किंवा हे असं काही नाही आहे. अगदी जनसामान्याच्या घरामध्ये होईल अगदी सहजगत्या. प्रत्येकाच्या घरात गूळ असतं, प्रत्येकाच्या घरात तूप असतं. आता मी खसखस टाकली, तुम्ही टाकलीच पाहिजे असं काही नाही, फक्त वेलची पाहिजे याला. नाही आहे वेलची तर वेलची पण सोडून द्या, नुसतं साधंच. तर हा असा आपण आता गूळ विरघळून घेऊया. हा गूळ विरघळून गेला यामध्ये की मग आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पीठ. पीठ टाकलं पण गूळ हा पूर्ण विरघळला गेला पाहिजे. हा विरघळून देत मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. आता हा गूळ पूर्ण विरघळला आहे, मी आता गॅस बंद केला आहे. आता यात काहीच घालायचं नाही. आता यामध्ये थोडंसं चवीसाठी सुकं खोबरं किसून घातलं जातं. माझ्याकडे ओलं खोबरं आहे ना, मी हे ओलं खोबरं घालते. 2 3 4, 4 चमचे ओलं खोबरं मी यामध्ये घातलं. आता यामध्ये आपल्याला हे गरम असतानाच यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला आता याच्यात हटून घ्यायचं. तुम्हाला सुरुवातीला हे चिकट चिकट वाटेल, पण नंतर हे पीठ जेव्हा हे पूर्ण गुळाचं पाणी पिऊन घेतं तेव्हा हे अगदी असं घट्ट होतं आणि मग ते घट्ट असलेलं पीठ छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मग त्याचे पुरी इतके गोळे लाटून आपल्याला तेलामध्ये ते तळून घ्यायचे. आता हे मी खाली काढून घेते कारण इतक्या लांब मला जमत नाही आहे. आणि हे पण तुमचं आता दाखवते तुम्हाला.
कारण याला थोडं एक 5-10 मिनिट झाकून ठेवावं लागतं. पण हे कसं करायचं त्याच्यासाठी मी तुम्हाला हे इथे घेऊन दाखवलं आहे. आता या कणकीला छानपैकी या गुळामध्ये मुरू द्यायचं आहे. आणखीन एक गोष्ट मी केली नाही आहे, ती मी आता करते. यामध्ये मी घालणार आहे थोडंसं मीठ, थोडंसं चुटकीभर मीठ मी यामध्ये घातलं आहे. आणि यात घालणार आहे मी तूप, 1 चमचाभर तूप. हे परत मी एकदा मिक्स करून घेते. हे पाण्यात तूप टाकलं तरी चालतं, असं केलं तरी चालतं, कारण हे गरम असतं त्यामुळे हे छान सगळीकडे तूप आपोआप लागून जातं. हे आपोआप घट्ट होतं, आत्ताच घट्ट व्हायला लागलं आहे ते. आता मी याला झाकून ठेवते आणि याला थंड होऊ देते. हे थंड झालं की आपण मळून घेऊया आणि मग आपण त्याचे अपालू छानपैकी तळून घेऊया. ही अपालू तळण्यासाठी ही कढई मी याच्यावर ठेवली आहे. तर याला थंड होईस्तोवर एक 5-10 मिनटं जाऊ द्यायचे. आता हे बघा, हे पीठ थंड झाल्यावर असं झालं आहे. आता हे मी खाली एका भांड्यात काढून घेते. हे मला मळायचं आहे. जसं आपण कणिक मळतो तसं तेल आणि हे लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये आता हे थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी ही थोडी वेलची घालते, कारण मळताना ही वेलची सगळीकडे जाईल. हा थोडासा मी कोरड्या पिठाचा हात घेतला, अजून गरम आहे थोडं, आणि हे तेल घेतलंय. तेलाचा हात घेऊन हे पीठ मी चिकन करत आहे.
जसं जसं हे अजूनही हे पीठ गरम आहे, हे जितकं थंड होईल तितकं ते आपोआप कडक होईल. हे पूर्ण मी आता मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. थोडंसं थंड अजून करते आणि मग मळते. आता हे जे कणिक होती ही मी मळून घेतली आणि याचे 8-9 गोळे केलेले आहेत. तर आता याची काळजी काय घ्यायची, याला आपल्याला पोळपाटावर डायरेक्ट लाटता येत नाही, म्हणून मी या प्लॅस्टिकला तेल लावलं आणि याच्यावर हा गोळा थापला आणि वरून इकडे दोन्ही बाजूला तेल लावून हे असं करून घेतलं. आता तेल आपलं चांगलं गरम पाहिजे. हे लाटून तुम्ही एकावर एक ठेवले तर ते चिकटतात, तळून सुद्धा तुम्ही एकावर एक टाकले तर ते चिकटतात, तर ते थंड व्हायला हवे. शिवाय हे तेल पितात थोडंसं. तर आता हे तेल चांगलं कडक गरम होऊ देते आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकून बघूया. पूर्ण गरम झाल्याशिवाय तेल त्यामध्ये काही टाकायचं नाही. छान सणसणीत आपण गरम करून घेऊया. ते आपोआप वर येतात. सुरुवातीला खाली टाकल्यानंतर ते खालीच राहतात आणि मग ते आपोआप ते वर यायला लागतात. हा एक बघूया आधी काय होतं याचं, म्हणजे नाहीतर मग आपलं तेल तापलं नाही असं समजायचं. कारण गूळ तेलात टाकल्यानंतर विरघळतो, बरोबर आहे. आणि मग हा विरघळलेला गूळ जर एकावर एक ठेवला तुम्ही तर ते म्हणजे चिकटणार आणि ते निघणार नाहीत, मग तो परत त्याचा लाडूच होईल एक. म्हणून आपण काय करतोय, हे असे आधी करून घेतोय आणि मग हा जो गोळा असतो याला असं दाबलं की तेल निघून जातं आणि हा असा ठेवायचा. तर आता हे आपलं एक झालेलं आहे. मी हा एक यामध्ये टाकते. खूप जाड आणि खूप पातळ असा नाही लाटायचा. हा आता मी याला तेलात सोडते. हा छान वर आला, पण हा अतिशय नरम आहे आणि याला आपण जर कशावर ठेवलं तर तो त्याला चिटकून जाईल, म्हणून याला थोडंसं खायला नंतर ते थंड झाले की खूप छान लागतात. छोटे मोठे जसं तुम्हाला वाटेल तसे आकार तुम्ही याचे करू शकता. याला चिकटला आहे म्हणून गॅस कमी करून याला तेल लावायचं विसरले मी, तेल लावते इथे. आणि हलक्या हाताने लाटायचे असतात, तेल लावायचं विसरल्यामुळे तो चिकटला. हा मी याच्यात आता सोडते. जसं जसं हे थंड येतोय हा गोळा तसं तसं हे अगदी छान मिळून मिळून येत आहे. कोमटी समाजातला हा फार फेमस प्रकार आहे आणि त्यांच्याकडे एका ठराविक सणावाराच्या दिवशी हा प्रकार केला जातो. आणि मी बुलढाण्याची असल्यामुळे मलकापूर, बुलढाणा या भागामध्ये हा कोमटी समाज आहे, लिंगायत वाणी समाज आहे आणि त्यांच्याकडे हे पदार्थ माझ्या लहानपणी मी खाल्लेले आहेत. त्या काही काही आपण जसं सामाजिक हे बघतो सणवार वगैरे, तर त्यामध्ये हे सापडतात. मला बरंच मुंबईकडचं किंवा कोळी समाजातले मला बरेचसे पदार्थ माहीत नाही आहेत.
पण मला जे माहिती आहेत हे मी तुम्हाला करून दाखवते. आता हे माझे सगळे तळून झाले की मी तुम्हाला दाखवते. आपले सगळे अपालू तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण आपलं प्लेटिंग करूया. मी हा काढून घेते यातून. काही ठिकाणी हे अपालू साखरेचे केले जातात. जेवढं गूळ मी घेतलाय, अर्धा गूळ, तर तिथे अर्धी साखर घेतली जाते आणि प्रत्येकाचं आपलं वेगवेगळ्या पद्धतीने हे केले जातात. प्रत्येकाच्या घरातली पद्धत वेगवेगळी असते आणि त्या हिशोबाने जसं असेल तसं लोक करतात. पण नॉर्मली अपालू हे बरेचदा गुळाचे असतात, बरेचदा साखरेचे पण असतात. आता हे अपालू मी यामध्ये ठेवते. तर आपले असे हे खमंग स्वादिष्ट अपालू तयार आहे. घरातल्या साहित्यातून होणारं हा गोड पदार्थ. बरं, हा चांगला 3-4 दिवस टिकतो. याला पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झालं की असं खुसखुशीत आणि खूप छान लागतो. लिंबाच्या लोणच्याबरोबर हा अपालू खाल्ला जातो. म्हणजे आता डब्यात माझी मैत्रीण आणायची तर लिंबाचं लोणचं आणि हा अपालू आणायचा, याच्यासोबत काय गोड वगैरे काहीच नसतं. आणि हा खूप गोड नसतो. साधारणपणे अगोडच्या वरती थोडीशी गोडी येईल एवढाच हा पदार्थ असतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला सांगा. घरच्या साहित्यात होणारा गोडाचा पदार्थ मी तुम्हाला आज दाखवला आहे. वेगळं काही आणायला नको बाजारातून. आणि तुम्हाला खसखस खोबरं टाकायचं नसेल तर टाकू पण नका, ते तसेच छान लागतात, पण खूप छान लागतात. आणि पूर्ण थंड करून त्यांना डब्यात भरायचं आणि 2-3 दिवस हे घेऊन जायचं. साधारणपणे सोमवार मंगळवारच्या डब्यामध्ये ती हे अपालू आणत असे. म्हणून मी तुम्हाला हा पदार्थ करून दाखवला. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिलात.